शाळा अनुदान टप्पावाढ संदर्भात एक महत्त्वपूर्ण घडामोड आज मुंबई पावसाळी अधिवेशनादरम्यान विधान परिषदेमध्ये ही झालेली आहे. शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी विधान परिषदेमध्ये शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांना एक प्रश्न विचारलेला होता की ज्या शाळा ज्यांना टप्पावाढ कधी मिळणार आणि हा टप्पावाढीचा जी तरतूद आहे ती पुरवणी मागण्यांमध्ये आपण कराल, त्याकरिता आम्ही सर्व उत्सुक आहोत, आपलं स्वागत करण्याकरिता आम्ही सर्व उत्सुक आहोत, असं देखील या ठिकाणी औरंगाबाद विभागाचे शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी विधान परिषदेमध्ये बोलताना हा प्रश्न उपस्थित केलेला होता टप्पावाढीचा. त्याला उत्तर देताना शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी सांगितलं की टप्पावाढी संदर्भात सर्व चर्चा, सविस्तर चर्चा ही मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेली आहे. ही सर्वात महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. ही माहिती अजून सर्वसामान्य शिक्षकांपर्यंत आलेली नव्हती का, याच्यावरती निर्णय काहीतरी चर्चा ही सविस्तर झालेली. आणि हे बोलत असताना त्यांनी पुढं हे पण सांगितलेलं आहे की सप्टेंबरमध्ये संच मान्यता होत असते, विद्यार्थी संख्येनुसार शिक्षकांची पदं हे ठरत असतात आणि त्यानंतर जेवढी पदं त्या ठिकाणी असणार आहे तर त्या पदांनुसार किती तरतूद करायची, काय तरतूद असणार आहे, तर ती जी तरतूद असणार आहे ती डिसेंबरमध्ये करण्यात येईल, तर डिसेंबरमध्ये तरतूद होईल अशी एक माहिती सभागृहामध्ये शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी दिलेली आहे. याच पद्धतीची माहिती त्यांनी मागच्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा दिलेली होती. टप्पा वाढ संदर्भात त्यांनी सांगितलेलं होतं की सप्टेंबरमध्ये संच मान्यता होऊ द्यात आणि सप्टेंबरमध्ये संच मान्यता झाल्यानंतर तुम्हाला मी अनुदान देतो. मात्र तो निर्णय झाला की नाही झाला याचं संपूर्ण महाराष्ट्राला त्याची सर्व सविस्तर माहिती आहे. आणि त्याचप्रमाणे आता देखील त्यांनी हीच माहिती दिलेली आहे की सप्टेंबरमध्ये संच मान्यता होऊ द्यात आणि डिसेंबरमध्ये मी तरतूद करतो. आता त्याच्यामुळं हे सर्व स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं शिक्षक आमदार कोणती भूमिका घेत आहे, नवनिर्वाचित शिक्षक आमदार यांनी देखील जे अंशतः अनुदानित शिक्षक आहे यांचा खूप मोठा वाटा हा नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे हे निवडून येताना त्यांना एक खूप मोठं एक गठ्ठा मतदान जे आहे अंशतः अनुदानित शिक्षकांचं हे त्यांच्या पाठीमागं उभं होतं भक्कमपणे, कारण अत्यंत अटीतटीची लढाई ही नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये होती. परंतु अंशतः अनुदानित शिक्षकांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जो नाशिकमध्ये येऊन नाशिक नगर जिल्ह्यामध्ये ज्या शिक्षक आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस ज्या सभा घेतलेल्या होत्या आणि त्यामध्ये सांगितलेलं होतं की आम्ही देणार आहोत, याआधी सुद्धा अकराशे साडे अकराशे कोटी हे आम्ही दिलेले आहे आणि पुढचा टप्पा सुद्धा तुम्हाला प्रचलितनुसार आम्ही देऊ असं स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं होतं. तुम्ही योग्य जे उमेदवार आहे म्हणजेच नाशिक विभागाचे जे आत्ता दुसऱ्यांदा निवडून गेलेले आहे शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्याकरिता शिक्षकांसोबत त्यांनी चर्चा केलेली होती सभेमध्ये आणि शिक्षकांनी एक गठ्ठा मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला मान देऊन त्या ठिकाणी जे नाशिक विभागाचे आत्ताचे शिक्षक आमदार आहे किशोर दराडे यांच्या पाठीमागे नाशिक विभागातील अंशतः अनुदानित शिक्षक हे उभे राहिलेले होते. परंतु आता ते निवडून आलेले आहे, निवडणूक संपलेली आहे, लोकसभेची निवडणूक झालेली आहे आणि आता सभागृहामध्ये शालेय शिक्षण मंत्री यांनी टप्पावाढी संदर्भात अत्यंत चांगली अशी माहिती दिलेली आहे की टप्पावाढ निर्णय जो आहे तो सप्टेंबरमध्ये संच मान्यता झाल्यानंतर आणि डिसेंबरमध्ये तरतूद जी आहे ती त्या संदर्भात करण्यात येईल. आता त्यामुळं जे काही शिक्षक आमदार आहे सर्वच विभागाचे आजी माजी ज्यांना भावी शिक्षक आमदार सुद्धा व्हायचं आहे त्यांच्या सर्व भूमि त्यांच्या भूमिकेकडं आणि महाराष्ट्रातील ज्या विविध शिक्षक संघटना आहे त्यांच्याकडं महाराष्ट्रातील जवळपास साठ हजार शिक्षक या निर्णयामध्ये येतात, त्यांची नेमकी काय अद्ययावत माहिती आहे ती देखील अद्ययावत माहिती आल्यानंतर ती देखील आपण पुढं बघणार आहोत.